नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज चालू आहे अकोल्याला. कांद्याचं रोप आणायला आहे थोडंसं किती सासूरवाडीला, तर येतो घेऊन आणि लावून देतो. तर तुम्हाला ना मी आता नेमका कातळापूरपाशी आहे, कातळापूर फाट्यावर. तर तर रस्त्यानं जाता जाताच तुम्हाला ना राजूरमध्ये प्रदक्षिण दाखवतो. आज प्रदक्षिणचा आहे ना शेवटचा दिवस आहे. पाहू जाऊन चक्कर मारून पाहू कसं काय प्रदक्षिण भरेल आहे. चला डळतो आता पुढं. तर मित्रांनो राजूरमध्ये एंट्री केली, चला आता मध्ये जाऊ पाहू कसं काय प्रदक्षिण. तर मित्रांनो आलो इकडं राजूरमध्ये. लय चादरे बिरे दे बे आहे, चादरे बिदरे पाहायचे का तुला? काय वय बरं विचार घरवाले सांगत चादर आहे का पहा बरं डबल बेडची.
जाड नाही करे, जाड नाही करे.
हा सिंगलचीच असेल ती. तर मित्रांनो आजचा शेवटचा दिवस आहे, पण मग तरी मग बऱ्यापैकी अजून संध्याकाळपर्यंत बुवा राहीलच प्रदक्षिण. मस्त दुकानं बिकानं एकदम भारी. तर कालचे कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, काल जत्राला गेलतो जागमाताच्या भंडारवाडीला. अरे बापरे एकदम जबरदस्त आहे. आज शेवटचा दिवस आहे ना मग म्हणून थोडं ग- म्हणजे गर्दी कमीच आहे. दोन चार दिवस तर आपट गर्दी असेल. एवढं पाट टप्प एकदम भारी, कलर कलर पाहूनच पब्लिक धावत आहे. एकदम भारी डिझाईन मध्ये लावेला कस्टमर धावायसाठी. आणि इकडं पहा प्लॅस्टिक झेंडूचे फुला हार बीर मस्त. त्या दुकानावर राहिले. आता लास्ट दिवस तीन चार वाजेपर्यंत सगळे पब्लिक सामसूम होऊन जाणार. चला पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो पुढचा दृश्य अजून कसं काय आहे.
On the corner where the shadows creep, whispers of the city, secrets they keep. Underneath the street lamp steady burn, life's a game of dice, waiting your turn. City lights shine, but they never show the truths we hide The things we don't know. Concrete jungle beats in the air. Dreams take flight, but beware, beware. Graffiti tells tales on the subway line. Lost souls searching, trying to redefine. Echoes of struggle in alleys tight. Fighting for a moment under neon light. Corners hum with a jazzy groove. Time stands still, it's hard.
तर मित्रांनो, आता मेन गेटमधून परत एकदा एंट्री. भव्य प्रदक्षिण शेतकऱ्यांसाठी स्पेशल. रापचिक मध्ये आपले राटा इकडून यांगून तुम्हाला दाखवतो. बै बैल आणि त्याने इकडून म्हणजे बरं बऱ्यापैकी उरकत आलंय ते. चला, आज शेवटच्या दिवशी आलोय मी, कारणात कारण आलोय, नाही तर काही यायला भेटत नाही. चाललोय, तुम्हाला तर मगाच सांगलंय, सासूरवाडीला कांद्याचा रोप आणाय चाललोय. त्याच्यामुळं आता प्रदक्षिणा चालू आहे ना, मग तुम्हाला दा दाखवण्याचं जेवढं दाखवता येईल तेवढा प्रयत्न करीतो. ब बरंच भरेल होती, बरीच गर्दी. आता इकडं काय बैलांक जात नाही मी, डायरेक्ट राटान काही एक चक्कर मारितून थेट आपलं रोप आणाय जातो. हे पहा, अजून ब बैला आहेत, अजून संध्याकाळपर्यंत बैला राहणार. बरेच बैला यायला. आता असं जाऊ हं? चला, आता तुम्हाला राटा दाखवतो. हे पा राटा, दुकानं सोडायचे कामं चालू आहे. तू होय, आता पडलो तर शूटिंग आहे बाई. चला मित्रांनो, या जातो मी ना, फोन येऊ राहिले सासरवाडीवरून, रोप उपटून ठेवलंय, खराब होऊन जाईल, वाळून जाईल. तर आता बास करीतो प्रदक्षिणा, निघतो आता. तर मित्रांनो, आलो रोप न्यायला आहे, तीन चार वाफ होते बऱ्यापैकी. आले आले आम्ही उपटाय बी लागलो, काय शूटिंग काढाय नव्हतो कुदलो, कारण बराच वेळ होईल म्हणून. इकडं उपटून ठेवलं तीन चार ठिकाणी. पहा, बुचकं बुचकं बरंच गाबाळ आता झालंय, आता थोडा राहिलंय, मग भरू गुणीतून सुटू. मग किती टाईम होतो आणि किती नाही.
आते पैना करण्या आते पैना कर पाहुनिया.
इकडंच साडेचार वाजला, आपल्याला कसा वाजता ढळायला.
मग काय करू मी?
पटापटा उपट गबाळा सहित.
गबाळा सहित घेतलाय तरी. गबाळा सहित घेतले वावर
जुड्या बांधायला मी, अशा रापचिक जुड्या बांधल्या, आपल्या त्यांनाच राहते. हे इकडं चितका.
पण हे गबाळातलंच मला वाटतं भारी रोप निघालाय.
हम्म.
पांगळ्याची तसली खरी ते चढलं वळूस ते काटा टाकी ते आणि मग.
चला घेतो उरकून, म्हणजे मग ढळायला किती पटकन उरकात आहे. तर मित्रांनो, रोप घेऊन रस्त्यानाच आहे अजून घाटातून. जाम रात झाली आणि जाम येऊ वाजू राहिले, उघडी वळत सुटले. मित्रांनो, अशी शेतकऱ्याची मेहनत राहते. आणि जे मित्रांनी सबस्क्राईब करेल नसेल, मेन महत्वाची गोष्ट, त्याला शेतकऱ्याची जाणीव आहे आणि कळत, आणि तो शेतकऱ्याला ना नक्की सबस्क्राईब करील, लाईक करील आणि इतरांना पण व्हिडिओ शेअर करील. अशी शेतकऱ्याची जिंदगी राहते.